श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संगीताताई धन्यवाद, तुम्ही परत एकदा माझ्या लाईव्हवर आलात, धन्यवाद. संगीताताई म्हणतात नमस्कार. संगीताताई म्हणतात लाईक डन केलेला आहे, धन्यवाद संगीताताई साहेब, धन्यवाद. संगीताताई तुमचाही लाईव्ह छान असतो, धन्यवाद. संगीताताईंचाही चॅनल आहे. सर्वांना विनंती आहे, बावीस ते पंचवीस जण लाईव्हवर आहे, सर्वांना विनंती आहे छान छान कमेंट करा. आज सणसुदी आहे, आज मकर संक्रांत आहे, सर्वांना मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद संगीताताई सपोर्टिंग कमेंट करत असताना. संगीताताईंचा चॅनल आहे. आता तीस जण लाईव्हवर आहेत. विनंती आहे, लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु कमेंट करा. मला आनंद वाटेल की आपण यूट्यूबमध्ये प्रवेश करत असताना भरपूर माणसं कमवलेले आहे. यूट्यूब हा सोशल मीडिया आहे, कवर आहे कवर नाही, माणसाचीच गॅरंटी नाही, परंतु यूट्यूबमुळे आपल्याला भरपूर परिवार निर्माण झालेला आहे. यालाच म्हणतात एक यूट्यूब परिवार. आणि मी खास करून कायम सांगत असतो की मी प्रत्येक ताईदादांच्या लाईव्हवर जात असतो, कारण की प्रत्येक ताईदादांच्या लाईव्हवर उंच उंच इमारती असतात. माझी लाईव्ह पाहत असताना आता मी रात्रीची घेतलेली आहे, बॅक कॅमेऱ्याने घेतलेली आहे, परंतु माझे व्हिडिओ पहा, शॉर्ट व्हिडिओ पहा, माझी लाईव्ह पहा, कारण की आमच्या परिसरामध्ये भरपूर उंच उंच डोंगर आहेत. मी वारंवार कार कायम सांगत असतो, मला अभिमान आहे की आमच्या तालुक्यामध्ये कळसुबाईचं सर्वात उंच शिखर आहे. महाराष्ट्रामध्ये कळसुबाईचं नाव घेतलं जातं. या ठिकाणी समो सपोर्टिंग कमेंट करत असताना नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, सर्वांना नमस्कार, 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 नमस्कार आणि नमस्कार. धन्यवाद संगीताताई, धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राम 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 कृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद संगीताताई सपोर्टिंग कमेंट करत असताना. संगीताताईंचाही चॅनल आहे. नऊ ते दहा, आता पंचवीस ते तीस जण होते, आता दहाच जण राहिलेले आहेत. विनंती आहे, या ठिकाणी सपोर्टिंग कमेंट करा. लाईक नाही केले तरी चालेल, परंतु या ठिकाणी कमेंट करा. अभिमान वाटतो की यूट्यूबमुळे आपल्याला भरपूर मोठा परिवार मिळालेला आहे. लाखोनी यूट्यूब स्टार आहेत. आपण छोट्याले असो किंवा मोठ्याले यूट्यूब स्टार असो. या ठिकाणी पूनमजी देखील आलेले आहे. पूनमजी, तुम्हाला मराठी समजणार नाही. तुमच्या लाईव्हवर मी येतो. तुम्ही मला सपोर्ट केलेला आहे. मी आता थोडं हिंदीमध्ये बोलतो. माझं शिक्षण कमी झालेलं आहे, परंतु मी हिंदीमध्ये बोलतो. खाना खाया क्या पूनम जी? खाना खाया क्या? बाल बच्चे कैसे है? मुझे हिंदी कम आते हैं, मैं कमेंट कर रहा हूँ. पूनम जी बोलो, कमेंट करो. पूनम जी के भी चैनल है. पूनम जी, संगीता ताई को सब करो, रिटर्न करेंगे. पूनम जी का ही चैनल है, बहुत अच्छा चैनल है. पूनम जी, खाना खाया क्या? पूनम जी बोलते हॅलो, हाय पूनम जी. संगीताताई म्हणतात नमस्कार मंडळी, नमस्ते मंडळी बोल रहे हैं. हाँ, खाना खाया मैं. धन्यवाद, धन्यवाद जी, धन्यवाद जी, नमस्ते. बाल बच्चे कैसे हैं? लाइव कब लेने वाली है पूनम जी? लाइव कितने बजे है? बाल बच्चे कैसे है? लाइव कितने बजे है? कमेंट में बोलो. मुझे हिंदी कम आती है, मैंने लाइव पर बोला था. बहुत अच्छी लाइव है पूनम जी, तुम्हारी ही लाइव बहुत अच्छी है. सब लोग भाई को सपोर्ट करो. धन्यवाद जी, धन्यवाद जी, धन्यवाद जी. पूनम जी, धन्यवाद जी. देखिए, पूनम जी का चॅनल है. पून पूनम ताईंचाही चॅनल आहे. सर्वांना विनंती आहे, पूनम ताईंनाही सब करा. ते प्रत्येकाला सपोर्ट करत असतात. मी पहिल्यांदा त्यांच्या लाईव्हवर गेलतो, हाय, लाईक आणि बाय केलं, परंतु त्या ताईनी मला लगेच दुसऱ्या दिवशी सबस्क्रायबर केलं, सब किया. पूनम जी का स्वभाव बहुत अच्छा है, उनका भी बड़ा चैनल है. सब लोग उनके चैनल पर जाओ और सब्सक्राइबर बढ़ाओ. बाल बच्चे कैसे हैं पूनम जी? पूनम जी का ही चैनल है. पूनम जी को मराठी कम आती है, लेकिन मैं बार बार जाके मराठी थोड़ा थोड़ा आ, आ, आ जाता है पूनम जी को. पूनम जी बोलते हैं सुबह नौ बजे लाइव आऊँगी. आज रात को नहीं क्या? अभी नहीं है पूनम जी, अभी नहीं क्या लाइव?
संगीताताई सर्वांना नमस्कार मंडळी म्हणतात. संगीताताईंचाही चॅनल है. पूनम जी, संगीता जी का चैनल है, बहुत बढ़िया चैनल है. उनके ही लाइव पर जा जाओ. मुझे हिंदी कम आती है, मुझे थोड़ा थोड़ा हिंदी आता है. अभी मैंने दो तीन बार लाइव लिया है. पूनम जी, अभी लाइव नहीं क्या? अभी पौने नौ बजे है, नौ पैंतालीस हो गए, नहीं, आठ पैंतालीस हो गए. सुबह का रात को? इधर सुबह लिखा है. मकर संक्रांत के, के बहुत बहुत शुभकामनाएं. मुझे हिंदी कम आती है, मुझे आंसू आ रहा है. पूनम जी, मुझे आंसू आ रहा है, मुझे हिंदी कम आती है, रात को लाइव नहीं आती हूँ. धन्यवाद जी, धन्यवाद पूनम जी. पूनम जी, धन्यवाद. बहुत लोग लाइव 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 पे है, लेकिन कमेंट नहीं करते, लाइक नहीं करते. सर्व ताई दादांना मकर संक्रांतीच्या कोटी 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 शुभेच्छा. पूनम जी, हमारे वीडियो देखो. पूनम जी, हमारे शॉर्ट वीडियो देखो, वीडियो देखो, लाइव देखो. सर्व ताईदादांना मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी रात्रीचे पावणे नऊ वाजलेले आहेत. पूनम जी बोलते हैं, आप कैमरा के सामने क्यों नहीं हो? मैं बैक कैमरे से लाइव लेता हूँ ताई साहब. ताई, मैं बैक कैमरे से लाइव लेता हूँ. मेरे वीडियो देखो, वीडियो में मैं भी उधर खड़ा हूँ. मुझे हिंदी कम आती है, लेकिन तुम्हें क्या. सर्व ताईदादांना मनापासून नमस्कार. मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा. पूनम जी, तुम्हारे सब वीडियो को मैंने लाइक किया है, सब वीडियो अच्छे अच्छे है. ऐसे ही वीडियो डालो. आज एक पोस्ट किया है, उनको मैंने लाइक किया है, कमेंट भी किया है, बहुत अच्छा है. सर्वांना विनंती आहे, छान छान कमेंट करा, लाईक करा, एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा. यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार है. यूट्यूब बोले तो एक परिवार है. पूनम जी बोलते हैं, मेरे फेसबुक पर सत्तर के फ्लावर्स है. धन्यवाद जी, धन्यवाद. कोटी कोटी शुभेच्छा. छान जी, छान.
इंस्टाग्राम पर है क्या पूनम जी? मेरा इंस्टाग्राम है, मैंने अभी खोला है. मेरा इंस्टाग्राम पर नाम है राजू फापाले, फापाले राजू. इंस्टाग्राम है क्या पूनम जी? पूनम जी, तुम्हारा इंस्टाग्राम है, मेरे को ऐसा लगता है मैंने एक वीडियो देखा है इंस्टाग्राम को, पर लेकिन मेरे को मालूम नहीं था तुम्हारा इंस्टाग्राम है. मैंने इंस्टाग्राम पर भी देखा है तुम्हारा वीडियो, ऐसा मेरे को लगता है इंस्टाग्राम पे है. सत्तर के है क्या? अच्छा है, अच्छा है. कोटी कोटी शुभेच्छा. लगे रहो, लगे रहो, आगे बढ़ो. श्री स्वामी समर्थ. भरपूर जण लाईव्हवर आहेत. छान छान कमेंट करा, एकमेकांना एकमेकांना सपोर्ट करा. यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार आहे. पूनम जी हे नए हैं, पूनम जी नए हैं, लेकिन उन्होंने मेरे को बहुत सपोर्ट किया है. पूनम जी को बहुत बहुत शुभकामनाएं. आगे बढ़ो, लगे रहो. पूनम जी मेरे लाइव पर आने आ, आ, आ मेरे को हिंदी कम आती है लेकिन मैं बोल रहा हूँ. श्री स्वामी समर्थ. भरपूर जण लाईव्हवर आहेत. आपले सबस्क्रायबर कुठे गेले? झोपले की काय? आज संक्रांत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. सर्वांचं हे नवीन वर्ष मंगलमय जावो ही ईश्वरचरणी सर्वांची प्रार्थना. रामकृष्ण हरी विठ्ठला भगवंता. पूनम जी का बहुत बड़ा चैनल है, सबको विनती है चैनल पर जाके उनको भी सब्सक्राइबर किए और फेसबुक पर भी सत्तर के है. देखिए, बहुत बड़ा चैनल है. पूनम जी ने मेरे को सब्सक्राइबर किया है, मुझे बहुत अच्छा लगा. पूनम जी, पूनम जी ऐसा ही सपोर्ट करते रहे रहे तो तुम बहुत बड़े आगे आगे जाएंगे. मेहनत करो, करते रहो, सफल हो जाएंगे. धन्यवाद जी, धन्यवाद. मेहनत किया तो फल मिलता ही, मेहनत से फल मिलता ही जाता है. मुझे हिंदी नहीं आती लेकिन मैं बोलता हूँ. पूनम जी, हिंदी कम आती है, मेरी पढ़ाई बहुत कम हो गई है. भ भरपूर जण लाईव्हवर आहे, विनंती आहे कमेंट करा.
पूनम जी, इधर लाइट गई. हमारे इधर लाइट का प्रॉब्लेम है. भरपूर जण लाईव्हवर आहेत. विनंती आहे, आज मकर संक्रांत राहा आणि सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. सोनिया, सोनिया आ गई. लेकिन मैं बहुत हिंदी हिंदी वो पूनम जी आ गई, इसलिए मैंने हिंदी चालू कर दिया. हिंदी मेरे को कम आती है. लाइव पर आ रहा हूँ, लेकिन मैं कमेंट बॉक्स आता हूँ, लेकिन हिंदी मेरे को कम बोलने को आती है. Thank you ji, thank you Sonia ji. ऐसा ही सपोर्ट किया तो मेहनत का फल मिलता है, ऐसा मेरे पूनम जी ताई साहब ने बोले. ताई मतलब बहन, बहन जी दीदी, ऐसा मतलब होता है मराठी में. हिंदी. संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. आजच आजच्या दिवस शुभेच्छा दिल्या जातील. <laughs> रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, राधे राधे राधे. हमारे इधर रेंज का प्रॉब्लेम है, जिओ का. आमच्या इकडं जिओ रेंज कमी आहे, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. सर्व दादा विनंती आहे. आणि या ठिकाणी भरपूर वेळ झालेला आहे, मी लाईव्ह चालू केलेले आहे आणि मी या ठिकाणी आता एकच मिनटं लाईव्ह घेणार आहे. जर कोणी लाईव्हवर असाल तर कमेंट करा आणि मी एकच मिनिटामध्ये लाईव्ह बंद करणार आहे. मी दहा ते पंधरा वीस मिनिटाच्या पुढं लाईव्ह घेत नाही आणि या ठिकाणी वीस मिनटं झालेले आहेत. मी फक्त अजून दोन ते तीन मिनटं लाईव्ह घेत आहे. मकर संक्रांतीच्या सर्वांना मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा. सर्वांचं हे नवीन आयुष्य मंगलमय जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि या ठिकाणी आपला वकील अनिल भाऊ, अनिल दादा म्हणतात, मी आलो दादा. धन्यवाद अनिल दादा, धन्यवाद. अनिल दादा म्हणतात, राजू दादा नमस्कार. अनिल दादांचाही चॅनल आहे. सर्व ताईदादांना विनंती आहे. खरोखर मला एक ते दोन वर्ष झालं मी लाईव्ह मी यूट्यूबमध्ये प्रवेश करत असताना अनिल दादांचा प्रत्येक ताई दादांना सपोर्ट असतो. असाच सपोर्ट प्रत्येकाने अनिल दादांनाही करा. अनिल दादा म्हणतात, तीन नंबर लाईक डन केलेला आहे. धन्यवाद अनिल दादा. जेवण झाले का राजू दादा? हो अहो, साडेआठ वाजताच आमचं जेवण झालेलं आहे. आई वडील झोपलेले आहे. आमच्या इकडे लवकर झोपतो आम्ही, कारण की आता नऊ वाजत आलेले आहे. पाचच मिनटं नऊ वाजायला आहेत. मी लाईव्ह अर्धा तास झाला, पंचवीस मिनटं झाले चालू केलेले आहे.
अनिल दादा म्हणतात, जेवण झाले का? हो अनिल दादा, तुमचं जेवण झालं का? अनिल दादांचाही चॅनल आहे. अनिल दादांचा स्वभाव सुंदर आहे. आणि पूनमजी बोल रहे हैं फोर नंबर लाईक. धन्यवाद जी, धन्यवाद पूनम जी. पूनम जी, बाल बच्चे कैसे हैं? पूनम जी का भी चैनल है अनिल वकील जी, उनको सपोर्ट करो. उनका बहुत बढ़िया चैनल है. वो इंस्टाग्राम पर भी सत्तर के हो गई, मेरे को मालूम है. पूनम जी, तुमने मेरे को सब्सक्राइब किया. मैंने पूनम जी, मेरे को हिंदी कम आती है, मैं बोल रहा हूँ. धन्यवाद जी, धन्यवाद. आणि या ठिकाणी आमची सपनाताई देखील आलेली आहे. पूनम जी, देखिए सपना इंस्टाग्राम पर इंस्टाग्राम पर आई, ध्यान रखो पूनम जी. हो पूनम जी, सपना जी आ रहे हैं ना अभी. हेलो दादा बोल रहे हैं, उनका बहुत बढ़िया चैनल है. देखिए, उनको भी सपोर्ट करो इंस्टाग्राम पर और यूट्यूब पर भी. उनका बहुत बढ़िया चॅनल है पूनम जी. धन्यवाद. हॅलो दादा म्हणतात सपनाताई. सपनाताईंचाही व्हिडिओ अप्रतिम असतात. ताईसाहेब, तुम्हाला मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा सपनाताई. आणि सपनाताई, मी तुम्हाला इंस्टाग्रामवर देखील फॉलो केलेला आहे. आणि सपना सपना जी, त्याचप्रमाणे पूनमजी, पूनम जी का भी बहुत बढ़िया इंस्टाग्राम है, सत्तर के हो गए है. सपनाताई, पूनमताईंचा इंस्टाग्रामला सत्तर के झालेले आहे. तुम्ही त्यांना सपोर्ट करा, ते देखील तुम्हाला करतील. अनिल दादा म्हणतात, गोल गोल फिरत होते दादा. <laughs> बरोबर. अहो, इकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे अनिल दादा. अनिल दादा, सपनाताईंचा चॅनल आहे, परंतु सपनाताईंना वेळ नसतो एवढा आणि त्यांचीही लाईव्ह आता चालू असेल असं मला वाटते, चालू होणार असेल किंवा झाली असेल. अनिल दादा म्हणतात, सपनाताई नमस्कार. पूनम जी बोल रहे हैं, आपके फोन में नेटवर्क नहीं है. नेटवर्क को तो बहुत है, लेकिन हमारे इधर जियो सिम को रेंज कम है पूनम जी. हमारे इधर नेटवर्क का थोड़ा प्रॉब्लम है. बड़े बड़े पहाड़ है हमारे इधर, बड़े बड़े पहाड़ है, रेंज का थोड़ा प्रॉब्लम हो जाता है. सॉरी जी. कमेंट मेरे को दिखती है, आवाज आता है कि नहीं? कमेंट में दिखती है, आधी मंदी गोल गोल फिरता है, लेकिन कमेंट मेरे को दिखती है, आवाज नहीं आता. सपनाजींची एकच कमेंट असते बरं का अनिल दादा. सपनाताईंची एकच कमेंट असते, हॅलो दादा, हॅलो ताई. अनिल दादा म्हणतात, सर्व ताई दादांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय आणि आणि लाईव्हवर स्वागत आहे. सर्वांनी लाईव्ह लाईक करा.
लाईक करा, छान छान कमेंट्स करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा, सब करा. सर्वांनी राजू दादांना सपोर्ट करा. धन्यवाद. मनपूर्वक स्वागत, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आणि अनिल दादा मी या ठिकाणी लाईव्ह बंद करत आहे. सर्व युट्यूब स्टार ताई दादांना मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. सर्वांनी काळजी घ्या. थंडीचं प्रमाण जास्त आहे, परंतु आता आभाळ असल्या कारणानं थंडी कमी आहे, तरी देखील सर्वांनी काळजी घ्या. रामकृष्ण हरी. अनिल दादा सपोर्टिंग कमेंट करत असताना या ठिकाणी आनंद वाटतो. अनिल दादा, तुम्ही सर्व मला तुमचं ध्यान होतं, कारण की तुम्ही प्रत्येक ताई दादांना सपोर्ट करत असता. अनिल दादांनाही सर्वांनी सपोर्ट करा, सर्वांना विनंती आहे. सपोर्टिंग कमेंट करत असताना सर्व ताई दादांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय आणि लाईव्हवर स्वागत आहे. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, छान छान कमेंट्स करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा, सब करा. सर्वांनी राजू दादांना सपोर्ट करा. धन्यवाद वकील दादा, धन्यवाद. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. ओके, बाय बाय दादा, धन्यवाद. अनिल दादा धन्यवाद. तुम्हाला मकर संक्रांतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. काळजी घ्या. आणि आता मी लाईव्ह बंद करणार आहे. दोन जण आहेत, जर कोणी सबस्क्रायबर आपले असतील तर नक्की कमेंट करा, नाही तर मी लाईव्ह बंद करणार आहे. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला बाय बाय, काळजी घ्या. मकर संक्रांतीच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. अनिल दादा म्हणतात गुड नाईट, धन्यवाद, शुभरात्री अनिल भाऊ. मुलं बरी आहेत का अनिल दादा? मुलं बरी आहेत का? शुभरात्री. मुलांची काळजी घ्या, कारण की मुंबईमध्ये थंडी कमी आहे, मला माहीत आहे. ग्रामीण भागामध्ये पुणे साईडला भरपूर थंडी आहे, आभाळ असल्या कारणानं थंडी कमी आहे. सर्वांनी एकमेकांची काळजी घ्या, सपोर्ट करीत राहा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. गुड नाईट, शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री.